तर तिथं गेल्यानंतर सदर व्यक्ती जो लहान मुलगा होता त्या लिफ्टमध्ये अडकलेला होता आणि त्यांनी पहिले प्रयत्न करेल होते, लिफ्टमध्ये तोडलेला होता दरवाजा, थर्ड आणि फोर्थ फ्लोअरचा वाकवलेला होता त्यांनी. तर जसं तो मुला बघितला की थर्ड फ्लोअरला खालच्यामध्ये अर्धे त्याचे पाय होते आणि बाकीचे शरीर त्याचे वडील घेऊन त्याचा बसलेले होते. तर पहिले आम्ही आपला लिफ्टचे इलेक्ट्रिक रूम बघितली, लगेच आम्ही तिथे गेलो, त्या लॉक होतं, लॉक बोल्ट कटरच्या सहाय्याने तोडला, इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला. नंतर आम्ही मॅन्युअली पद्धतीने लिफ्टला स्लो हळूहळू खालच्या पद्धतीमध्ये थर्ड फ्लोअरला खाली लिफ्ट सोडली आणि जशी खाली गेल्यानंतर तसेच ते कॅज मुलाला बाहेर काढून आणि आमच्या आपला ॲम्ब्युलन्स अवेलेबल नसल्यामुळे तर आमच्या देवदूत वाहनामध्ये हॉस्पिटलमध्ये के के तर रवाना केले आम्ही लगेच. डोर वगैरे तोडण्यास तर अर्धा घंटा लागतेच त्यांना, कारण की त्यांच्याकडे साधन वगैरे नसते, आपल्याकडं इक्विपमेंट्स आहेत, त्या आपण त्या साहाय्याने काम करू शकतो. तर आपण लगेच करून सना त्यावेळेस जीव वाचला असता मुलाचा.
चोरली भागातील चोईसवाडी या ठिकाणी रामस्मृती सोसायटीमध्ये बारा वर्षाचा एक लहानसा चिमुकला लिफ्टमध्ये अडकून दुर्दैवी त्याचा अंत झालेला आहे. सर्व रहिवासी यांना मी आवाहन करतो की आपापल्या मुलांची आपण योग्य काळजी घेणे ही अ, अ, पहिली जबाबदारी आहे. अ, सोसायटीमध्ये सर्व सभासद यांना मग एक माझी विनंती, आपली लिफ्ट असो अजून बाकीचे काही अ, हे असेल त्याची योग्य प्रमाणे काळजी करून त्याच्या संबंधित व्यवस्थापन नीट प्रकारे करावे अशी मी सर्वांना आवाहन करतो.